आज मोर्चा काढायचं कारण की गेल्या 3 महिन्याच्या आधी 52 दिवसाचा संप अंगणवाडी सेविकेने केला होता. पूर्ण महाराष्ट्रातल्या 2,10,000 सेविका रस्त्यावर उतरल्या होत्या. त्यावेळेस शासनाने सांगितलं की ग्रॅज्युएटी पेन्शन आणि मानधन चा GR 8 दिवसात आम्ही काढतो, पण अद्यापही त्या GRचा पत्ता नाही. आणि आता मध्येच काढले की लेक लाडकी योजना राबवा, आणि ते सुद्धा अंगणवाडी सेविकांना सांगतात की तुम्ही ते काम करा. एकीकडं लहान लहान मुलांच्याकडे दुर्लक्ष करा, गरोदर माता आहेत, स्तनदा माता आहेत, किशोरवयीन मुली आहेत, ह्या सगळ्याची जबाबदारी अंगणवाडी सेविकांच्यावर आहे. आणि कुठलीही शासकीय योजना आली की अंगणवाडी सेविकांना सांगा. आणि तिची जी तुटपुंजी मागणी आहे, मी आज रिटायर व्हायला आले, 98ला जॉईन झाले आता, तर ह्या सगळ्या बायका आज रिटायर व्हायला आल्या तर पेन्शनचा आणि ग्रॅज्युएटीचा अजून यांचा पत्ता नाही. आणि इकडे काम जास्त झालं, अजून त्यांना त्रास द्यायचं काम हे शासन आताच करताय, शिंदे सरकार हे करताय. मी नाव घेऊन म्हणते, आता आम्हाला तीव्र संताप आहे सरकारबद्दल. ह्या सरकारच्या काळात आम्ही बऱ्याच संप केले, बरेच आंदोलन केली, धरणे आंदोलन केली मुंबईच्या आझाद मैदानावर, तरी सुद्धा हे सरकार फक्त आश्वासन देत आणि अंमलबजावणी कुठल्याही गोष्टीची करत नाही.
निवेदन दिलं तुम्ही, पुढचा निर्णय काय?
आता निवेदन आम्ही कलेक्टर साहेबांना दिलंय. आता त्यांनी सांगितलं लेक लाडकी योजना जी आहे, बहीण लाडकी योजना जी आहे, ह्याच्यामध्ये आमची देगावची म्हणजे मोहोळ तालुक्यामध्ये देगावची एक अंगणवाडी सेविका एक्सपायर झाली प्रेशर खाली, कामाच्या प्रेशर खाली. आणि आता आमची रांगेत राहिलेली एक बहीण एक्सपायर झाली. ह्या सगळ्या गोष्टीचं हे जे काम आहे हे काम अंगणवाडी सेविका करणार नाहीत आणि कुठल्याही परिस्थितीत करणार नाही. तुम्हाला जे जास्त वेतन कोणाला देताय त्यांच्याकडे तुम्ही हे काम करून घ्या, जेणेकरून पटसंख्या इकडे कमी व्हायला लागली सेविकांची, त्याच्यामुळे सेविका हे काम करणार नाही असं मी शासनाने सांगितलं, कलेक्टर साहेबांना सांगितलंय. तुम्ही असं निर्णय तुम्ही सांगा. अंगणवाडी सेविकांचं तीव्र भावना आहेत आणि जोपर्यंत ग्रॅज्युएटी पेन्शन आणि मानधनचा GR तुम्ही काढत नाही तोपर्यंत आम्ही कुठलंही काम करणार नाही, असहकार आंदोलन करणार आहे आणि तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार आहे आणि मुंबईच्या आझाद मैदानावर धरणे आंदोलन साखळी पद्धतीने आम्ही करणार आहे. मी कॉम्रेड जयश्री पाटील, सरचिटणीस, अंगणवाडी जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियन.